तुम्हाला खरी जत्रा बघायला मिळेल कशी काय चालली आहे ती. जबरदस्त व्ह्यू, बरोबर? आता टॉप व्ह्यू, बरोबर? समोर तुम्हाला चक्र दाखवण्याचा मगाशी प्रयत्न केला, तिथे पब्लिक फुल एन्जॉय करतंय. थ्रिलिंग आहे एक प्रकारचं, लाईफमध्ये थोडंसं थ्रिलिंग पाहिजे, पण रिस्क थोडी घ्यावी लागते, पण कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन. ओके, तुफान गर्दी आहे जत्रेला, पूर्ण अशी जत्रेला गर्दी. आणि बघू शकता आत्ताच आम्ही चक्रामध्ये आकाश पाळण्यामध्ये बसलो, मस्त अशी मजा आली. आणि बरेचसे इथे गेम झोन आहेत. हे त्सुनामी राईड, जबरदस्त त्सुनामी राईड, जत्रेला भरपूर अशी गर्दी.
हॅलो फ्रेंड्स, व्हिडिओमध्ये पुढे पहा कळवा महोत्सव 2024. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा.
फ्रेंड्स, आज आहे रविवार, संध्याकाळची वेळ आणि आपण आला आहोत कळवा महोत्सव 2024. इथे जत्रा भरलेली आहे. या जत्रेमध्ये बघूया आपल्या पुढे काय बघायला मिळत आहे. बाहेर बघा टॉयची भरपूर अशी खेळणी आहेत. पण जत्रेमध्ये एंट्री घेतोय, बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते. हे बघा टॉईज, बरेचसे असे टॉईज आहेत. बघा खायचे पदार्थ, लहान मुलं, त्यांचे पालक आलेले आहेत. या जत्रेमध्ये खाजा तर आहेच, खाजा आहे. या साईडला बघूया काय आहे. या इथे. अच्छा, इथे स्टेशनरी वस्तू आहेत. ग्राहकांची बरीचशी अशी गर्दी आहे. वर्गासाठी होलसेल आर्टिफिशियल ज्वेलरी बघू शकता काय महिला वर्गाची गर्दी आहे. आर्टिफिशियल ज्वेलरी महिला वर्गासाठी सेल मध्ये. आणि इथे बघा घरोपयोगी वस्तू, इथे बघा ना आर्टिफिशियल ज्वेलरी, जबरदस्त जबरदस्त आर्टिफिशियल ज्वेलरी एकदम स्वस्त दरामध्ये जत्रेच्या मध्ये महिला वर्गाची घेण्यासाठी गर्दी आहे. इयरिंग्स आणि बँगल्स वगैरे बरेचसे व्हरायटीचे कलेक्शन आहेत. हे बघा आर्टिफिशियल ज्वेलरी, लाडू, मिरची आणि पापड फेड्या या ताईंकडे आहेत. साहिल कोकणी फूड प्रोडक्ट, बरोबर ताई? साहिल कोकण फूड प्रोडक्ट असं यांचं ब्रँडचं नाव आहे. आणि तुम्ही इथे त्यांचा फोन नंबर वगैरे सब सिंधुदुर्ग आहेत त्यांना, बरोबर? सिंधुदुर्गचे आपले मसाले, पापड, लोणची, लाडू. अद्वैत थ्रो करणार आहे. 50 ला 2 आहेत. बघूया कसा काय थ्रो करताय. लक concentrate. Okay, one more chance. अरे वा, good try, good try. Game Advait try करणार आहे रिंग्स. बघूया काय करताय.
ओ almost almost, very good try, good try, very nice, very nice. आपल्या पाकिट
ते 60ला एक आहे, 100ला दोन आहे.
कसं वजन कितीच आहे ते?
200 ग्रॅम आहे, 200 ग्रॅम, 100 ग्रॅम.
200 ग्राम्स. अच्छा, 100 ग्रामचं पाकिट कसं आहे?
40 रुपये, 100ला तीन.
100ला 3. अच्छा, हे कुठचे पण आहेत ते तांदळाचे कसले ते?
हे तांदळाचे पण आहेत, लसूण पापड आहे आपल्याकडे, पुन्हा उपासाचे आहेत.
ओके, 50ला एक पाकिट आहे, आता 100ला 3. बघा ताईंच्या स्टॉलला या, 100ला 2.
100ला दोन. हा.
त्या ताईंच्या स्टॉलला या आपल्या कळवा महोत्सवला. ओके, नक्की भेट द्या. आणि ताईंकडून शूटिंग, बलून शूटिंग साठी गर्दी बघू शकता. बलून शूटिंग ट्राय करण्यासाठी गर्दी आहे. फूड आयटम भरपूर आहेत, बघू शकता.
13 डिसेंबर, 14 डिसेंबर चिल्ड्रन्स स्पेशल डे म्हणून आम्ही ठेवलेला आहे.
बाप रे बाप, पापडाची साईज बघा. आणि ते मंचुरियन वगैरे आहे भरपूर. इथे भेळ आहे, हे बघा फ्रेश मध्ये तयार करून दिली जात
लहान मुलांना जर टॅलेंट करण्याचा, शोधण्याचा, निवडण्याचा, टिपण्याचा प्रयत्न पूर्वी काय होतं आणि आता काय होतं
आहे. समोर बघू शकता फूड आयटम भरपूर आहेत.
आणि जो विश्वास तुम्ही त्यांच्या पाठीशी दाखवता,
चक्र पाहिजे बघा, भलं मोठं असं चक्र आहे. कळवा महोत्सव 2024
सो याच्यासाठी तुमचा विश्वास, तुमचं सहकार्य त्यांच्या सदोदित डॉक्टरांच्या पाठीशी राहू द्या.
जत्रेसाठी एक्सप्लोर करण्यासाठी खूप आहे. आज आहे संडे आणि संडेच्या निमित्ताने आपण आलो जत्रेला.
आणि
हे आईस्क्रीमचा खास आहे, याला म्हणतात अर्जन आईस्क्रीम.
कळवा महोत्सवाची ही प्रत्यक्षात उतरवण्याचं काम ज्यांनी केले, सन्माननीय राजूजी
अर्जन आईस्क्रीम मस्तच आहे आईस्क्रीम. आपण नंतर हे ट्राय करूया.
यांच्या,
चिकन लॉलीपॉप खाण्याची एकदम चंगी आहे.
डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचं ज्यावेळेस मनोगत व्यक्त झालं होतं, एकच वाक्य येणार नाही, पण एक वाक्य त्यांच्या की सफर अभी बाकी है, सफर अभी बाकी है म्हणजे भरपूर केलेलं आहे, भरपूर करायचंय, भरपूर करत आहे, पण तुमचा विश्वास
लॉलीपॉप सुद्धा आहेत. हे बघा कबाब, भुर्जी पाव, अरे वा, एकदम छान मेजवानी. त्या जत्रेला येणार असाल तर बघू शकता बरेचसे असे फूड आयटम आहेत. बघा थेपले आणि चिकन आणि पुढे पुरी आहे. गरमागरम पुरी केली जाते. खाद्य असं भरपूर आहे इथे. ट्रेन बघा आजच आहे पहिल्या डब्यामध्ये, पायलट टू आहे आणि अशी मुलं एक्सप्लोर करणार, एन्जॉय करणार आहेत. थोडाच वेळ ट्रेन चालू होईल. कळवा टू ठाणे, ठाणे टू कळवाची आठवण, जुगजुग गाडी. अरे हाय, काय धमाल, मजा येते का? ये क्या बात आहे, धमाल मस्ती म्हणजे आठवण आली. धमाल चालू आहे. मुलांची एकदम धमाल आहे. जम्पिंग जॅक, मागे चक्र बघू शकता आणि ते जम्पिंग जॅक. पब्लिक जाम मस्त एन्जॉय करतोय, जबरदस्त एन्जॉय करतोय.
सहभागी व्हायचे.
स्मोक बिस्किट, जबरदस्त स्मोक बिस्किट एन्जॉय करताय. जम्पिंग जॅक, धमाल मस्ती मजा. तिथे एक मोठी बोट दिसते, बघा तिथे जाऊन आपल्याला कसं काय एक्सप्लोर करायला मिळेल. बलून्स, फुगे और आहे बघा, लहान मुलांची फुल धमाल.
आकाश पाळणा आहे, ह्याच्यापेक्षा मोठे आकाश पाळणे असतात, पण हा सुद्धा त्यातल्यापैकी बऱ्यापैकी मोठ्या. मित्रांनो बघू शकता, बाप रे बाप, का आकाश पाळणा आहे. इथे राईड चालू होत आहे आत्ताच. बघा, बुकिंग काउंटर ओपन झालेलं आहे, राईड चालू होणार आहे. बलूनची धमाल बघा, मजा. वा रे वा, वाव. जत्रेमध्ये बलून्स बघू शकता मित्रांनो. इथे बोट आहे, बाप रे बाप, काय विशाल बोट आहे बघा. बसायला इथे एकदम धमाल मजाच येणार आहे. आणि या साईडला बघू शकता ट्रेन आहे. आणि हे बघा इथे काय बघतोय, बाप रे बाप. याच्यामध्ये बसली आहे पब्लिक आणि वरच्या साईडला चक्रामध्ये गेले. हे कसलं बोट बघा ना, कसली आहे बघा ना, मोठीच्या मोठी आवड आहे. फुल धमाल मस्ती मजा आहे. झूम करून दाखवतो, वरती पब्लिक बसली आहे ते बघा. बाप रे बाप, केवढं मोठं चक्र आहे, बापरे. ते बघा वरती तुम्हाला दिसतील आता, ते बघा वर बसले पब्लिक. जत्रेला गर्दी वाढत चालली आहे. संध्याकाळचे वाजले 7:30, रविवारचा दिवस आहे, जत्रेला गर्दी वाढतच चाललेली आहे.
त्यांचं संपूर्ण नेतृत्व आहे. माझा आवाज पोहोचतोय अगदी गेटवरती वानखेडेपासून गेटला एंट्री केल्यापासून ही गाडी सगळी ठिकाणी आपली प्रत्येकाला काहीतरी नेऊन दिलेलं आहे.
भरपूर असे दुकान आहेत. आला तर कळवाला या, कळवा महोत्सव 2024. अजून 8 दिवस हा कळवा महोत्सव असणार आहे. आजची तारीख आहे 8 डिसेंबर.
गेली
पाव किलो कितना बोला दोस्त?
पासून वांदत नाही या खुर्ची त्या स्टॉल तुमच्यासाठी लावलेले आहे.
अच्छा, हाँ,
पण एक रिक्वेस्ट आहे,
अच्छा, पाव किलो का लेकिन ना कितना अंदाज से कितना आता है, कितना रुपया?
100 रुपीज. खुर्ची
100 रुपीज पाव. बऱ्याचशा 80, 90, 100, 100, 120 असेच आहेत, पण ऍव्हरेज मध्ये आहेत पाव किलो 100 रुपया, बरोबर दोस्त?
लावून घेते आणि
चला, मस्त की भरपूर असं कलेक्शन आहे या कोकणी महोत्सवाला या इथे. जसं तुम्हाला माहिती आहे, आम्ही आलो कळव्या जत्रेला आणि जत्रेला बघा आधीच आणि मी कुठे बसलोय. आधीच आणि मी बसलोय चक्रामध्ये. यो फुल धमाल मस्ती येणार आहे. तुम्हाला समोरचा मी दाखवतो. बघा चक्रामध्ये आम्ही बसलेलो आहे. आकाश पाळणा, ये मित्रांनो बघू शकता आकाश पाळणा थोडा वेळ चालू. मित्रांनो बघा आम्ही बसलो आधीच आणि मी आकाश पाळणामध्ये आणि हा वरतून नजारा असा जत्रेचा. बघा इथे कळवा महोत्सव, जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कळवा महोत्सव आहे या ग्राउंड वरती. हॅलो अद्वैत, हाय, मजा येते?
हो.
एन्जॉय करताय ना?
हो.
हो. बघा आम्ही आता चक्र आमचा आकाशपाळणा सुरू होणार आहे आणि वरतून बघा ना टॉप वरून व्ह्यू जबरदस्त असा व्ह्यू आहे आणि खाली बघू शकता, बापरे भीती वाटते बघायला. बरेच वर्षाने मी अशा आकाश पाळण्यामध्ये बसतोय. बघ आकाश पाळणा अजून वर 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 चाललाय. ओ हो हो हो, जबरदस्त. मला असं वाटतं आकाश पाळणा चालू झालेला आहे, बरोबर अद्वैत? बघा काय जबरदस्त व्ह्यू. मला असं वाटतं हा टॉप आहे. Yes, this is a top. Yes, we are excited. वो बरेच वर्षाने आकाश पाळण्याचा एन्जॉय करतोय. अरे बापरे, अजून बरोबर छानसा मस्त असा व्ह्यू इथून बघा, व्ह्यू बघणार काय आकाश पण. आता तुम्हाला खरी जत्रा बघायला मिळेल कशी काय चालली आहे ती. जबरदस्त व्ह्यू, बरोबर? आता टॉप व्ह्यू, बरोबर? समोर तुम्हाला चक्र दाखवण्याचा मगाशी प्रयत्न केला, तिथे पब्लिक फुल एन्जॉय करतंय. थ्रिलिंग आहे एक प्रकारचं, लाईफमध्ये थोडंसं थ्रिलिंग पाहिजे, पण रिस्क थोडी घ्यावी लागते, पण कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन. ओके, मस्त असा टॉप, असा छानसा व्ह्यू आणि आजच आमचा एन्जॉय करतोय. हा बघा व्ह्यू बघा ना काय, बाबा बाबा, अरे बापरे, एकदम आम्ही टॉपला आलेलो आहे. <laughs> थोडीशी मला भीतीचं वाटतंय, पण हरकत नाही, थोडंसं कॅल्क्युलेटेड सपोर्ट आहे, थोडा कॅल्क्युलेटेड रिस्क आपण घ्यायलाच पाहिजे. तुफान गर्दी आहे जत्रेला, पूर्ण अशी जत्रेला गर्दी. आणि बघू शकता आत्ताच आम्ही चक्रामध्ये आकाश पाण्यामध्ये बसलो, मस्त अशी मजा आली. आणि बरेचसे इथे गेम झोन आहेत. हे त्सुनामी राईड, जबरदस्त त्सुनामी राईड. जत्रेला भरपूर अशी गर्दी, जबरदस्त.
फ्रेंड्स, आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा, त्याने नेक्स्ट व्हिडिओ आला की तुम्हाला लगेचच कळेल. चॅनलला आत्ताच मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करून घ्या. Thank you.